मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संग्रामने पिंकीच्या रूममध्ये आता एक पाटा लटकवलेला असतो, कारण ज्या क्षणी पिंकी आता दार उघडेल त्या क्षणी तो तिच्या डोक्यात पडेल आणि ती एकदाची मरून जाईल या विचाराने. तेव्हा आता त्याने त्याची पूर्ण तयारी करून ठेवलेली असते. तो गालातल्या गालात हसतो, म्हणतो की पिंकी आता जाणार कायमची, असं म्हणून तो आता तेथून जातो. इकडे पिंकी आणि सुरेखा दोघीही सरकार वाड्यात येतात. सुरेखाला अजिबात भान नसतं, कारण तिला एवढी भांग चढलेली असते की विचारू नको. मग त्यानंतर पिंकी हळूच तिला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि तीही भांग पिल्याचं आता नाटक करत असते. रूममध्ये गेल्यानंतर आता सुरेखा लगेच सर्व सत्य आता हळूहळू पिंकीला सांगू लागते. पिंकी देखील आता तिच्याकडून अगदी हुशारीने ते सत्य काढून घेत असते. आता पिंकी म्हणते, काय हो सुरेखा मावशी, नक्की प्लॅन काय आहे तुमचा? तेव्हा सुरेखा आता खूप हसते आणि म्हणते, प्लॅन तर केला आहे पिंकीला मारण्याचा. आता हे ऐकताच पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा पिंकी विचारते, काय कसला प्लॅन आणि कसं मारणार? सुरेखा म्हणते, चित्रे तुला तर माहीतच असेल ना हे प्लॅन किती खतरनाक असतात. त्यावेळी पिंकीला समजतं मावशी तर पूर्णपणे नशेमध्ये आहे म्हटल्यावर आपल्याला ती लगेच प्लॅन पण सांगणार नक्की कोणता प्लॅन केलाय मला मारण्याचा. सुरेखा नाचत असते आणि म्हणते, आतापर्यंत तुम्ही काय काय प्लॅन केले आहेत? त्यावेळी सुरेखा म्हणते, आतापर्यंत खूप प्लॅन केले. त्या दिवशी पिंकीला मी विहिरीत ढकललं, आळ मात्र तायडीवर आला. आता हे ऐकताच पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. पिंकी मनातल्या मनात विचार करू लागते, हे सर्व रेकॉर्ड करून घेऊ का, म्हणजे सर्वांना दाखवता येईल. दुसरीकडे डॉल्बी आणि सत्या हे दोघेही आता तेथे उभे असतात. त्यावेळी आता डॉल्बी निरीला सारखा शोधू लागतो. तर सत्या म्हणतो, अरे काय तुझी पहिली रंगपंचमी, पहिली होळी, ती निरी आणि तू असे बाजूबाजूला, काय आईसाहेबांना एवढं घाबरायचंय, असं म्हणून तो आता निरीला जरा बाजूला घेऊन जायला सांगतो. तेव्हा आता डॉल्बी म्हणतो, पण आईसाहेब आहेत ना. तेव्हा सत्या म्हणतो, तू का काळजी करतोस रे, आईसाहेबांचं एवढं मनावर घ्यायचं नसतं, एवढी गर्दी आहे, एखाद्या कोपऱ्यात कुठेही घेऊन जायचं निरीला. अरे तुला माहीत आहे का, जेव्हा आमची पहिली होळी होती ना त्यावेळी आईसाहेब अशाच आमच्यावर नजर ठेवून असायच्या, पण मी हुशार, मी आईसाहेबांचा डोळा चुकवून चित्राला एका कोपऱ्यात घेऊन गेलो आणि तासन तास गप्पा मारत राहिलो. ते डॉल्बी म्हणतो, खरंच का? तेवढ्यातच तेथे आता चित्रा येते आणि म्हणते, अहो काय यांचं ऐकताय, जरी दोघे एकत्र पूजेला बसलो आणि यांच्या हाताला हात लावला ना तरीही हे थरथर कापतात. तेव्हा सत्या म्हणतो, आता हे बोलायची गरज होती का? चित्रा म्हणते, बोलणं आवश्यक आहे, आपल्या आयुष्यात कुठे आला एकांतपणा, सारख्या आईसाहेब आपल्या हॅव हॅव करत तेथे येतात. तेव्हा डॉल्बी आणि सत्या आता हसतात. त्यानंतर सत्या म्हणतो, मी तुला मदत करतो, मी निरीला घेऊन येतो, तोपर्यंत तू तू तिकडे जा, असं म्हणून डॉल्बीला अगोदर तो पाठवून देतो आणि निरीला शोधायला जातो.
काही वेळानंतर आता सुशीलाने आपला पूर्ण चेहरा रंगवलेला असतो, जेणेकरून कुणाला ओळखू नये यासाठी तिने केस देखील रिकामे सोडलेले असतात. इकडे उद्योजक हे आता बापूसाहेबांकडे आलेले असतात. तेव्हा धनंजय त्यांचं स्वागत करतो. बापूसाहेब म्हणतात, या या, आमच्या झोपडीत तुमचे पाय लागले, आमचं जीवन सार्थकी झाले. आता ते त्या उद्योजकांना म्हणतात, तेव्हा तुम्ही आमची मुदत वाढवून दिली, बरं झालं, असं आल्या आल्या बापूसाहेब म्हणतात. उद्योजक म्हणतात की आम्हाला अगोदर पिंकी धोंडे पाटलांना भेटायचं आहे, कुठे आहेत ते? कारण त्यांनीच तुमचं काम केले, आभार मानू नका आमचे, तर त्यांचे माना, कारण तुमची सुनबाई खूप हुशार आहे, असं म्हणून उद्योजक आता साहेबांना पिंकीची किती क्रेडिट आहे हे सांगत असतात. त्यानंतर धनंजय म्हणतो की मी पिंकीला शोधून आणतो. ते पिंकी आता सुरेखाला विचारते की नक्की ती व्यक्ती कोण आहे माझ्या जीवावर उठणारी अजून, आणि नक्की तुम्ही काय प्लॅन केलाय? आता ती सर्व ऑडिओ रेकॉर्ड करून घेत असते. सुरेखा आता नशेमध्ये लगेच सर्व सत्य सांगू लागते की आता तू तुझ्या रूममध्ये गेली तर तुझ्या अंगावर एक पाटा पडणार आणि तू कायमची देवाघरी जाणार. आता हा प्लॅन ऐकताच इकडे पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. पिंकी विचारू लागते, अजून कोणती व्यक्ती तेथे रूममध्ये आहे, त्या व्यक्तीचं नाव काय, कोण आहे तुमच्याबरोबर? सुरेखा सांगते, नाव नाही माहीत, परंतु लाल गुलाबी रंग त्या व्यक्तीच्या तोंडावर आहे. तेव्हा आता पिंकी विचार करू लागते, नक्की कोण असेल. तिला आता पूर्णपणे धक्का बसलेला असतो. नक्की सुरेखाच्या या एवढ्या घाणेरड्या प्लॅनमध्ये कोण सहभागी आहे ही गोष्टच तिला माहीत नसते. तर सुरेखाला आता खूप गुंगी येते, त्यामुळे ती झोपून घेते. तर पिंकी आता विचार करत असते, नक्की गुलाबी रंग लावलेली अशी कोण व्यक्ती असेल की जी माझ्या जीवावर उठली आहे, स्त्री असेल की पुरुष असेल. हाच विचार तिच्या मनात सारखा सारखा आता येऊ लागतो. त्यानंतर ती म्हणते, मी आणि निरी तर अगदी सेम टू सेम तयार झाली आहे. जर मला समजून निरीला जर त्या रूममध्ये ती घेऊन गेली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. या विचाराने पिंकी खूप घाबरते. निरीला शोधण्यासाठी ती आता बाहेर धाव घेते. इकडे निरी म्हणते, मला सत्यदादाने सांगितलं होतं हे तर इथेच आहेत, मग मला कुठे दिसत नाही. तेव्हा पडद्याच्या आडून आता गुपचूपच डॉल्बी तेथे येतो आणि तिला रंग लावतो, हॅप्पी होली असं म्हणतो. त्यावेळी आता निरी त्याच्याकडे पाहतच राहते. तो म्हणतो, घरातील सर्वांची भीती, मग त्यानंतर आईसाहेबांची भीती, यातच आपले दिवस चालले आहेत. अहो, मन भरून तुम्हाला बघतासुद्धा येत नाही, त्याचबरोबर असं डोळ्यासमोर तर दिसतसुद्धा नाही, नुसतं आपलं काहीतरी काम करताना ते काय मग सर्वांसमोर पाहता येतं का तुम्हाला? तेव्हा निरी आता लाजते, तर लाजताना तुम्ही खूप छान दिसता असं आता डॉल्बी म्हणतो. तेव्हा निरी आता त्याला रंग लावते आणि हॅप्पी होली असं म्हणते. दोघेही खूप आनंदात असतात. त्यानंतर होळीसाठीचं गिफ्ट म्हणून सोन्याची छान अशी रिंग देतो. तेव्हा ती thank you म्हणते. तो म्हणतो, आत्ता ह्या वर्षी एवढंच देऊ शकतो. ती म्हणते, अहो हरकत नाही, हेच माझ्यासाठी खूप आहे. इकडे पिंकी आता बाहेर आलेली असते. त्या सर्व गर्दीमध्ये आता ती निरीला शोधू लागते.
इकडे डॉल्बी विचारतो, तुम्हाला नक्की ती रिंग आवडली ना? ती म्हणते, खूप आवडली, अहो किती वेळा सांगू. मग आता डॉल्बी म्हणतो, मी तुम्हाला खूप रंग लावणार, असं म्हणून तो पुन्हा पुन्हा आता निरीला रंग लावत असतो. तेवढ्यातच आता तेथे पिंकी येते आणि म्हणते की बरं झालं माझी निरी सुखरूप आहे, आता अगोदर रूममध्ये जाते, तो सापळा लावलाय ना अगोदर चेंज करते आणि मग नंतर ती व्यक्ती कोण आहे ना त्या व्यक्तीला शोधून काढते. काही वेळानंतर आता कुणाच्या गालाला गुलाबी रंग लागलाय हे पिंकी शोधत असते, पण खूप जणांच्या गालाला आता गुलाबी रंग असतो. त्यामुळे पिंकी म्हणते, आता इथे तर सर्वांच्याच गालाला गुलाबी रंग आहे, मग कसं शोधायचं. त्यानंतर आता उद्योजक पिंकीला पाहतात आणि जवळ बोलवतात, म्हणतात की सरपंचीनबाई तुमचे आभारच मानायचे आहेत मला. बापूसाहेब आणि धनंजय देखील तेथे आता असतात. उद्योजक म्हणू लागतात की अहो सरपंचीनबाई, तुम्हाला एक सांगू का, तुमच्यामुळे आम्हाला खूप कॉन्ट्रॅक्ट मिळाली आणि या सर्वांचा फायदा तुमच्या गावच्या लोकांनाच होणार आहे, त्यांना आता रोजगार मिळणार आहे, त्याचबरोबर कोणतंही प्रदूषण होणार नाही याची काळजी आम्ही घेतली आहे. पिंकी म्हणते, अहो गावच्या हिताचं आपल्याला बघायलाच पाहिजे ना, शेवटी त्यांचं रक्षण आपणच करायला हवं आणि त्यांना रोजगार निर्मितीसुद्धा आपण करून द्यायला हवी. ते साहेब आता बापूसाहेबांना म्हणतात, पाहिलं का तुमच्या सरपंचीनबाईचं मन किती मोठं आहे, असे राजकारणी देशामध्ये हवे तरच राष्ट्राचा विकास होऊ शकतो आणि सरपंचीनबाईमुळे तुमचं नाव आणि सत्ता टिकून आहे ही गोष्टही लक्षात ठेवा. तुम्ही खूप नशीबवान आहात म्हणून तुम्हाला अशी सून मिळाली, असंही ते म्हणतात. तर आता दुसरीकडे सुशीला ही तोंडाला रंग लावून इकडे तिकडे पिंकीला शोधत असते. आता डॉल्बी आणि निरी तेथे बोलत असतात. त्यावेळी आता सुशीलाला वाटतं की ती पिंकीच आहे, पण ती अजून भांग कशी प्यायली नाही हाच विचार तिच्या मनात असतो. इकडे पिंकी म्हणते, साहेब गावातील काही लोक आली आहेत, मला त्यांना भेटायचं आहे, त्यामुळे मी तिकडे जाऊ का? तेव्हा ते हो असं म्हणतात. पिंकी आता तेथून जाते. तो छबी तिला आता पकडते आणि म्हणते की अगं पिंकी, आपल्याला होळीचं रील बनवायचं होतं ना, ते कपलचं असं काहीतरी. तेव्हा पिंकी म्हणते, हो कपलचं बनवायचं आहे ना, मग निरी आणि डॉल्बी भाऊजींना घेऊन यायला हवं, मी त्यांना अगोदर घेऊन येते. तेव्हा ठीक आहे असं आता छबी म्हणते. पिंकी आता निरीला शोधण्यासाठी जाते, पण निरी आता त्या जागेवर नसते. तर दुसरीकडे सुशीला आता कुणाकडेही न पाहता समजून निरीच्या हाताला पकडते आणि तिला घेऊन चाललेली असते. तेव्हा पिंकी बरोबर ते पाहते आणि निरी असं जोरात ओरडते. घरामध्ये आता सुशीला फरफटतच निरीला घेऊन येते. तर आता ती लगेच पिंकीच्या रूमचं दार उघडते. तोच आता पिंकी समोर बसलेली असते. तर सुशीलाच्या अंगावर पूर्णपणे पाण्याची बादली पडते. जेथे पाटा ठेवलेला असतो ना त्या ठिकाणी पिंकीने पाण्याची बादली ठेवलेली असते. तर पिंकीने सुशीलाचा डाव तिच्यावरच उलटवलेला असतो. मग आता सुशीला रागातच म्हणते की काय आहे हे. तेव्हा पिंकी एका क्षणी स्तब्ध राहते, कारण तिला समजतं या दोन्हीही सासवा मिळून माझ्या जीवावर उठले आहेत. सासूबाईंनी मला माझाच घातपात घडवण्याचा प्रयत्न केला आहे.
असं मी त्यांच्याकडून कधीच ॲक्सेप्ट केलं नव्हतं. पिंकीलाच आता मोठा धक्का बसलेला असतो. निरी म्हणते, हे काय आहे? तर सुशीला देखील तिच्यावर जोरात ओरडते. पिंकी म्हणते, निरे तू जा आणि चेंज करून ये. तेव्हा सुशीला आणि पिंकी आता आमने सामने असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये युवराज हा घरी येतो. तर पिंकीसाठी त्याने खूप छान असं गिफ्ट आणलेलं असतं. तर दुसरीकडे सुशीला आणि सुरेखा या दोघीही प्लॅन करतात. तेवढ्यातच पिंकी आता तेथे जाते आणि म्हणते, बापरे, दोन्ही सासवा आता एकत्र. तर या दोघींची पूर्णपणे धांदल उडालेली असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.